नमस्कार, आपले D S M news चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्यासाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. सध्या महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसह बीड जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. सततच्या पावसामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना काही महत्त्वाच्या सूचना देण्यात येत आहेत. कुठेही जीव धोक्यात आल्यास किंवा अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाल्यास कृपया स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधा. प्रिय नागरिकांनो, आपल्या सुरक्षेसाठी अधिकृत सूचनांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. धोकादायक भागात जाणे टाळा. पूर प्रवण क्षेत्रापासून दूर राहा. वीज पडत असताना झाडाखाली थांबू नका. पूर परिस्थितीत अनावश्यक फिरणे व पर्यटन टाळा. नदी नाल्यांवरील पुलावरून पाणी जात असताना रस्ता ओलांडू नका. अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका. आपल्याला जर स्थलांतर करावे लागले तर स्थानिक निवारा केंद्राचा वापर करा. तसेच आवश्यक त्या वस्तू जवळ ठेवून सावधान राहा. नागरिक बांधवांनो, आपली व आपल्या कुटुंबाची सुरक्षितता हीच सर्वात मोठी प्राथमिकता आहे. प्रशासन आपल्या मदतीसाठी सदैव सज्ज आहे, पण जबाबदारीने व काळजीपूर्वक वागणे ही प्रत्येकाची कर्तव्य आहे. लक्षात ठेवा, सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि अधिकृत माहितीलाच प्राधान्य द्या. ही माहिती आपणापर्यंत पोहोचवली D S M news. आपण दिलेले काही मिनिटे महत्त्वाची होती, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.